नमस्कार. फिर एक बार मोदी सरकार. सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील खोमनाळ, तळसंगी, भाळवणी व निंबोणी या गावांना सदिच्छा भेट देत राम सातपुतेंनी गावकऱ्यांशी संवाद साधला. या भेटीप्रसंगी गावकऱ्यांनी ठिकठिकाणी पुष्पगुच्छ देत तर इतर काही ठिकाणी औक्षण करत राम सातपुते यांचं स्वागत केलं. यावेळी उपस्थित गावकऱ्यांशी संवाद साधत आमदार समाधानदादा आवताडे व माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली गावागावात अनेक विकास कामे झाली असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. विकसित भारत घडवण्यासाठी आपले यावेळीचे बहुमूल्य मत मोदीजींच्याच नेतृत्वाला द्या, असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्या देशाच्या जगभरात डंका वाजत असून यामुळे आम्हाला मोदी साहेबांचा अभिमान वाटतो, अशा भावना या निमित्ताने गावकऱ्यांनी व्यक्त केल्या. यावेळी या प्रसंगी युवा नेते प्रणव मालक परिचारक, भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते यांच्यासह सर्व गावाचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.